Good morning. आज आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन विषय मराठी अंतर्गत घटक आहे आजचा तो कार्यात्मक व्याकरण आणि त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे सर्वनाम. पहिला आपण बघितलेला आहे नाम आणि विशेषण. तिसरा घटक आहे आपला सर्वनाम. आता सर्वनाम म्हणजे काय, तर आपण ज्यावेळेस बोलत असतो, ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस व्यक्तीचं नाव घेत नाही, आहे की नाही? व्यक्तीचं नाव घेतो का? नाही. तर व्यक्तीच्या नावाऐवजी एक शब्द वापरतो, ठराविक शब्द आपण वापरतो. उदाहरणार्थ समजा राणी आज शाळेत आली, राणीने डबा आणला, राणी हुशार मुलगी आहे.
आहे.
असं प्रत्येक वेळेस आपण राणी हे नाम न वापरता काय करतो आपण, तर त्याऐवजी राणी आज शाळेत आली, तिने डबा आणला, ती हुशार मुलगी आहे.
ती ती
अशा पद्धतीने आपण काय करतो, तर नामाऐवजी एक शब्द वापरतो. त्या शब्दालाच आपल्याला काय म्हणतात, सर्वनाम. तो जो शब्द वापरतो आपण त्याला काय म्हणतात, सर्वनाम. मग सर्वनाम आहे ते कशाच्या ऐवजी वापरतात, नामाऐवजी. आणि ते लिंग आणि वचनानुसार बदलत असतं. जर नाम स्त्रीलिंगी असेल तर सर्वनाम सुद्धा कसं स्त्रीलिंगी असते. म्हणजे आता उदाहरणार्थ राणी आज शाळेत आली, तो तिने त्याने डबा आणला, असं सर्वनाम आपण वापरू का? तिनेच वापरू, आहे की नाही? कारण राणी हे काय आहे, स्त्रीलिंगी आहे, म्हणून स्त्रीलिंगीच आपल्याला काय करावं लागणार आहे, सर्वनाम वापरावं लागणार आहे. तर बघूया आपण आता. तर आता आपल्याला सर्वनाम हे बघायचंय. आता इथे एक तुम्हाला परिच्छेद दिलाय बघा. परिच्छेद म्हणजे काय, उतारा दिलाय. कोण वाचतंय रे उतारा?
Teacher, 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 teacher.
थांबा, मला नवीन कोणतं, हा प्रगती सोमनाथ, हा चल, हा हा उतारा वाचायचा आहे. हा मोठ्याने.
प्रथम प्रधानाचे विमान
पंतप्रधानांचे,
प्रथम विमान
मागं म्हणू नका. हा
विमानतळावर उतरले.
हा
पंतप्रधान विमानातून उत्साहाने खाली उतरले. पंतप्रधानांनी सर्वांना हसून अभिनंदन केले. जवळच अभिवादन केले.
अभिवादन.
जवळच लहान मुले होती. पंतप्रधान लहान मुलांकडे गेले. पंतप्रधानांना एका मुलाने गुलाबाचे फूल. पंतप्रधानांना
आनंद झाला.
आनंद झाला.
आता हा उतारा आहे बघा इथे. पंतप्रधानांचे विमान विमानतळावर उतरले. पंतप्रधान विमानातून उत्साहाने खाली उतरले. पंतप्रधानांनी सर्वांना हसून अभिवादन केले.
केले.
जवळच लहान मुले होती. पंतप्रधान लहान मुलांकडे गेले. पंतप्रधानांना एका मुलाने गुलाबाचे फूल दिले. पंतप्रधानांना आनंद झाला.
झाला.
आता हा उतारा आहे. ह्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी काय केलंय? पंतप्रधान पंतप्रधान असं लिहिलेलं आहे.
आहे.
आता तेच आता आपण दुसरा उतारा बघूया. आता हा थोडासा बदल केलेला उतारा बघा. हाच उतारा आहे पण इथं काय वेगळं आहे आपण बघूया. बघा, पंतप्रधानांचे विमान विमानतळावर उतरले. ते विमानातून
मॅडम, ते बंद करा ना.
हा रिमोट.
बघा टीचर खाली.
बघा, प्रत्येक वाक्यामध्ये पंतप्रधान पंतप्रधान असं आलेलं आहे. पुस्तकात बघू शकता तुम्ही. तिथं आता पंतप्रधानाच्या तिथं पंतप्रधानांचे विमान विमानतळावर उतरले. आता त्याऐवजी तिथं ते आले बघा. ते विमानातून उत्साहाने खाली उतरले. म्हणजे पंतप्रधानांच्या ऐवजी कोणतं सर्वनाम वापरलं?
ते.
ते. त्यांनी सर्वांना हसून अभिवादन केले. बघा, त्यांनी हे सर्वनाम आलेलं आहे.
त्यांनी. त्यांनी.
जवळच लहान मुले होती. ते लहान मुलांकडे गेले. आता ते म्हणजे कोण?
ते. ते. ते.
पंतप्रधान. पंतप्रधानांच्या ऐवजी ते हे वापरलेलं आहे. एका लहान मुलाने त्यांना गुलाबाचे फूल दिले.
त्यांना.
त्यांना आणि त्यांना.
त्यांना गुलाबाचे फूल दिले, त्यांना आनंद झाला.
त्यांना.
त्यांना म्हणजे पंतप्रधान, पंतप्रधान ह्या ऐवजी काय केलेलं आहे तर ते, त्यांना असे शब्द वापरलेले आपल्याला पाहायला मिळतात.
ते त्यांना त्यांनी
त्यालाच आपण काय म्हणायचंय? सर्वनाम असं म्हणायचं आहे. आपण बघितलं की सर्वनाम कशा पद्धतीने वापरतो. आता हे सर्वनामाचे बघा मुख्य प्रकार आहेत. मराठीत 9 सर्वनामे आहेत. मराठीत किती सर्वनामे आहेत? 9. आता तुम्ही आजपर्यंत असं नाही की सर्वनाम तुम्ही वापरलेलं नाही. अगदी लहानपणापासून जसं तुम्ही बोलायला शिकलाय तसं तुम्ही सर्वनाम वापरत आहे. असं कोण म्हणतं का समृद्धीला जेवायला पाहिजे? स्वतःचं नाव घेऊन म्हणतो का? नाही म्हणत. मला जेवायला पाहिजे. मग मला हा शब्द तुम्ही वापरता, हातरून टाकायचं का? हा, टेकून बसायचं नाही, इकडे तोंड करून बस. मला हा शब्द तुम्ही वापरता म्हणजेच तुम्ही काय वापरताय? सर्वनाम वापरता. आई मला जेवायला दे, है की नाही? म्हणजे मला किंवा मी मुलगा आहे, मी मुलगी आहे, मी हा शब्द वापरता म्हणजेच काय आहे, त्याचा सर्वनामाचा तुम्ही वापर केलेला आहे.
हा चेंडू आहे.
हे काय पूर्णच नवीन आहे असं आहे का? नाही. तर आता बघा मराठीमध्ये ही 9 सर्वनामे तुम्हाला पाहायला मिळतात. आता बघा मुख्य सर्वनामे मी, तू, तो, जो, हा,
हा कोण काय आपण स्वतः आम्ही तुम्ही
आपण, स्वतः. अरे ही आहेत 9 मुख्य सर्वनामे. मुख्य कोणती? ही 9 सर्वनामे मुख्य आहेत आणि त्यांचा बदल होतो. तो कसा होतो? तर मी आता आपण मला भूक लागली असं आपण म्हणतो, पण ज्यावेळेस आपण 4-5 जण असू त्यावेळेस आपण काय म्हणतो? आम्हाला भूक लागली. मीच अनेक वचन काय होतो? आम्ही. मीच आम्ही. मी घरी जाऊ का? तुम्ही काय म्हणता? हा, मी वॉशरूमला जाऊ का? एकटा असेल तर काय विचारतो? मी वॉशरूमला जाऊ का? पण दोघं तिघं असेल किंवा दोघं असेल, मित्र मित्र, मैत्रीण मैत्रीण, तर काय म्हणता?
आम्ही वॉशरूमला
आम्ही वॉशरूमला जाऊ का? म्हणजे वचनानुसार मीच अनेक वचन काय होतं? आम्ही होतं. तू, तू बाहेर जा असं ज्यावेळेस आपण म्हणतो, ज्यावेळेस दोघं असाल, तिघं असाल किंवा सर्वजण असेल त्यावेळेस तुम्ही बाहेर जा असं आपण म्हणतो. म्हणजे तू हे कसं बदलतं? तुम्ही. तो, तो तो पेन आण किंवा तो मुलगा हुशार आहे.
ते आहे.
त्याचा बदल कसा होता?
ते.
ते मुले हुशार आहेत, ती मुलं हुशार आहेत. म्हणजे हा अनेक वचनामध्ये तोचा बदल ते असा होतो. जो, जोचा बदल कसा होतो?
जे. जे.
जे. जो विद्यार्थी अभ्यास करेल तो हुशार आहे. आणि सगळे असतील तर जे विद्यार्थी अभ्यास करतील ते विद्यार्थी हुशार होतील. म्हणजे जोचा अनेक वचन काय होतं?
जे.
जे. हाच हे.
हे.
हाच काय होतं?
हे.
हे. आणि हे कोण, काय, आपण, स्वतः ही सर्वनामे बदलत नाहीत. कोण कोण जाणार? एकटा असेल तरी कोण, अनेक जण असतील तरी कोण. म्हणजे ही सर्वनामे फक्त काय होतात? बदलतात. त्याच्यानंतर पुढं बघा, लिंगानुसार. म्हणजे मुलगा असेल तर आपण तो म्हणतो, मुलगी असेल तर ती म्हणतो.
टी.
बघा इथं तुम्हाला हा तो, तोच काय होतं?
टी.
ती. तोच लिंगानुसार काय होतं?
टी.
ती. जोच जी.
जी.
हाच ही.
ही.
हाच काय होतं?
ही.
हा मुलगा हुशार आहे, ही मुलगी हुशार आहे, आहे की नाही? म्हणजे ही सर्वनामं एक वचन अनेक वचननुसार सुद्धा बदलतात आणि लिंगानुसार सुद्धा बदलतात. एवढं लक्षात आलं? ठीक आहे, पुढं बघा. त्याच्यानंतर आता बघा, हे आत्ताच बघितलं आपण की मराठीमध्ये लिंगानुसार ही पाच सर्वनामे मी, तू, तो, जो, हा हे बदलतात.
मी, तू, जो, जो, हा.
आणि लिंगानुसार तो, जो, तोच काय होतं रे?
तो, जो, हा. तो. ती.
ती. जोच काय होतो?
जी. जे. जे. जी. जी.
जी लिंगानुसार. आणि हाच काय होतं?
ही.
ही. आता आपण पुढचं बघूया. आता बघा, हे सर्वनामाचे काही रूप आहे, म्हणजे हे सुद्धा सर्वनाम आहे. लाल व्यवस्थित दिसतो ना निळ्यापेक्षा?
ओ.
ठीक आहे. बघा, मी, मीच एक वचन कसं असतंय?
मला, म,
मला, मज, मजला, माझ्या.
माझा.
म्हणजे मला हे ह्याची रूप थोडक्यात म्हणू शकतो. सर्वनामाची रूप, मीची रूप कोणती आहेत? मला, मज, मजला, माझ्या. आणि अनेक वचनामध्ये आम्हाला, आम्ही, आम्हा.
आम्ही.
आम्हाला, आम्ही, आम्हा.
आम्हा.
ठीक आहे. तूच बघा काय होतं?
तुला, तुला, तुझला, तुझ्या.
तुला, तुझं, तुझला, तुझा. आणि अनेक वचन तुम्हाला.
मला, तुम्हाला, तुम्हाला, तुम्ही.
मी वाचते, तुमचं वाचल्याला काहीच कळत नाही. तुम्हाला, तुम्ही, तुम्हा. तो, त्याला, त्याने, त्यास. त्यांना, त्यांनी, त्यास. म्हणजे हे एक वचन आणि हे अनेक वचन आहे. जोचं एक वचन कसं होतं? ज्याला, ज्याने, त्यास.
ज्याला, ज्यास.
हा, ज्यास, ज्याला, ज्याने, ज्यास. आणि अनेक वचन ज्यांना, ज्यांनी, ज्यांना, ज्यांना.
ज्यांना, ज्याला.
हा, हाच एक वचन कसं होतं? ह्याला, ह्याने, यास.
याला,
अनेक वचन यांना, यांनी.
यांना, यांनी.
कोण असेल तर कोणाला, कोणास, कोणी. त्याचं अनेक वचन होत नाही. आणि काय असेल तर कशाला, काय, कशाला.
कशाला?
ही सर्वनामाची रूप आहेत. काय आहेत? सर्वनामाची रूप. म्हणजे त्या सर्वनामात बदल कसा होतो त्याला म्हणायचं सर्वनामाचं रूप. इथपर्यंत कळालं? ठीक आहे. आता आपण नमुना प्रश्न बघूया. नमुना प्रश्न हा, हे दोन राहिले बघा. आपण, आपणला काय होतं? आपल्या, आपल्याला.
आपल्या.
आणि स्वतःला काय होतं? स्वतःस, स्वतःला, स्वतःस, स्वतःला.
स्वतः. स्वतःला.
असा बदल सर्वनामामध्ये होतो. आता नमुना प्रश्न बघूया आपण. नमुना प्रश्न एकदम सोपे आहेत बघा, लक्ष देऊन वाचले ना पटकन लक्षात येतात. बघा, खालील पर्यायातील योग्य सर्वनाम असणारा पर्याय निवडा.
माझी. माझी.
हा बघा, खालील पर्यायातील योग्य सर्वनाम असणारा पर्याय निवडा.
माझी.
बघा, खाली, माझी, एक आणि असा.
माझी.
आता खाली, खाली हा सर्वनाम आहे का रे?
नाही.
नाही. एक सर्वनाम आहे का?
नाही.
असा सर्वनाम आहे का? नाही. म्हणून माझी हा काय आहे? योग्य पर्याय आहे. पुढे बघा दुसरा प्रश्न, खालील पर्यायातील सर्वनाम नसणारा पर्याय क्रमांक निवडा.
कुत्रा. कुत्रा.
सर्वनाम नसणारा, आपल्याला हे सर्वनाम आहे, कुणाला हे सर्वनाम आहे, काय हे सुद्धा सर्वनाम आहे, कुत्रा हे सर्वनाम नाही.
नाही.
काय आहे कुत्रा मग?
नाम.
नाम आहे, म्हणून पर्याय नंबर 3.
तीन.
पुढे बघा तिसरा प्रश्न. खाली दिलेल्या वाक्यातील योग्य सर्वनाम असणारा पर्याय क्रमांक निवडा.
त्यांचा. त्यांचा.
का म्हणून त्यांचा?
कारण किती ही सर्वनाम आहे.
मग त्यांचे का नाही?
त्यांचे त्यांचे म्हणजे त्यांचे नाव
हा, मग त्यांचे का नाही? अरे पर्यायामध्ये त्यांचे दिलंच नाही. डोकं चालवा की. दोन सर्वनामे आहेत, त्यांचे आणि त्यांचा, परंतु पर्यायामध्ये त्यांचे दिलंय का?
नाही.
नाही, म्हणून पर्याय नंबर 3 त्यांचा. हा, त्यांचे दुःख दारिद्र्य पाहून त्यांचा जीव तुटत होता.
तुटत होता.
मग योग्य सर्वनाम कोणता आहे?
त्यांचा.
त्यांचा. ठीक आहे. चौथा बघा. खाली दिलेल्या वाक्यात रिकाम्या जागी योग्य सर्वनामाचा पर्याय क्रमांक.
त्यांने.
आता ज्यावेळेस तुम्ही रिकाम्या जागी सर्वनाम टाकायचं असतं, आपल्याला रिकाम्या जागा भरायची असते, त्यावेळेस पहिल्यांदा त्याचं नामाचं लिंग आणि वचन बघायचं. नाम एकवचनी आहे का अनेकवचनी, नाम स्त्रीलिंगी आहे का पुल्लिंगी आहे. बघा, चेतन दुकानात गेला, ह्याच्यामध्ये नाम कोणतं आहे रे? चेतन दुकानात गेला. चेतन, चेतन हे कसं आहे रे? पुल्लिंगी आहे का स्त्रीलिंगी आहे? पुल्लिंगी आहे. चेतन मुलगा आहे आणि तो एकवचन आहे ना का अनेकवचन आहे? एकवचन आहे. मग पुढं तिथं कुठलं सर्वनाम येईल ते बघू. टिंबटिंब सोबत भली मोठी पिशवी घेतली त्याने.
भली मोठी
आता तिला येईल का?
नाही.
त्याचे येईल का?
नाही.
त्याच्या येईल का?
नाही.
त्याने सोबत भली मोठी पिशवी घेतली. पुढचा पर्याय बघा, पाचवा. खालील पर्यायातील एकवचनी नसणारे सर्वनाम पर्यायातून निवडा.
तो. तो.
एकवचनी नसणारे म्हणजे अनेकवचनी.
दो.
हा, अनेकवचनी नसणारे, सॉरी, अनेकवचनी नसणारे म्हणजे कसे? एकवचनी. आता ते हे कसं आहे?
अनेक. अनेक.
अनेकवचनी आहे.
अनेक.
हे अनेकवचनी आहे.
अनेक.
जे अनेकवचनी आहे.
अनेक.
फक्त तो हा सर्वनाम कसा आहे? एकवचनी आहे. म्हणजे अनेकवचनी नसणारा पर्याय कोणता आहे मग?
एक नंबर.
पर्याय नंबर 1 तो. समजलं?
पुढचा प्रश्न बघूया आपण. आता सरावासाठीचे प्रश्न बघा. 1 ते 4 साठी सूचना आहे बघा. खालील पर्यायातील योग्य सर्वनाम असणारा पर्याय निवडायचा आहे. पहिला बघा, आपण, खमंग, उमंग, तलम. आपण, कारण ही बाकी सगळी नावं आहेत. खमंग, उमंग, तलम. दुसरं बघा, भजी, आजी, तुझी भाजी. हे सगळे नाम आहेत, तुझी हे सर्वनाम आहे. तिसरं, कान, कौल, केस, कोण. कोण. चौथा बघा, धू, यू, जू, तू. तू. हे बाकी क्रिया आहे. बघा, 5 ते 8 साठी, 5 ते 8 साठी प्रश्न सूचना बघा. खालील पर्यायातील सर्वनाम नसणारा पर्याय क्रमांक निवडायचा आहे.
चौथा. चौथा.
पहिला बघा,
चौथा.
चौथा, तुझशी, तुमची, तुझे.
चौथा.
चौथा. ही बाकी सर्वनाम आहेत, नसणारा चौथा. सहावा, तू, जो, वा, हा. वा. ठीक आहे. सातवा बघा, गज, मज, तुझ, गज. आठवा, स्वतःला, त्याला, मला, पाला. पाला. म्हणजे तुम्हाला चांगलंच सर्वनाम कळलंय.
तिथं हाय ना, तिथं खुणा केलं, तिथं मग सगळे सांगतात.
हा, अरे असं झालंय वे आता. बर, ठीक आहे. पुढचा बघा, 9 ते 10. खाली दिलेल्या वाक्यातील योग्य सर्वनाम असणारा पर्याय क्रमांक निवडा. पोत्यामागची चिठ्ठी आम्ही वाचत होतो. आम्ही हे सर्वनाम इथं काय आहे? आलेलं आहे. पर्याय नंबर 4. 10वा बघा, ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळा. मजसी हे काय आहे? सर्वनाम आहे. 11 आणि 12 बघा. खाली दिलेल्या वाक्यात रिकाम्या जागी येणारे योग्य सर्वनाम पर्याय क्रमांक निवडा. अगोदर वाचू तर द्या. मी टिंबटिंब एकदा सापळ्यात अडकलो. आता इथं कसं ठरवायचं बघा, थांबा. टिंबटिंब एकदा सापळ्यात अडकलो होतो. आता अडकलो म्हणजे तो कुणाविषयी बोलतोय?
स्वतः.
स्वतःविषयी.
मी.
जर दुसऱ्याविषयी बोलत असता, तो एकदा सापळ्यात अडकला होता. अडकलो म्हणजे कोण? स्वतः. म्हणजे स्वतःसाठी सर्वनाम कोणतं असतं? मी. स्वतःसाठी सर्वनाम कोणतं आहे? मी.
क्रमांक 3.
हा, पर्याय क्रमांक 12वा बघा.
3.
मीनू चिडली आणि तिथून टिंबटिंब निघून गेली.
3.
इथं आता मीनू कोण आहे रे?
पर्याय क्रमांक 1. मुलगी.
मुलगी आहे. मुलीसाठी कोणतं सर्वनाम वापरतो? ती. तो वापरतो का? मी वापरतो का? जी वापरतो का? पर्याय क्रमांक समजलं? काही सर्वनामामध्ये तुम्हाला कळालं नाही असं आहे का? प्रमुख 9 सर्वनाम काय करायचे? पाठ करायचे. कोणती 5 सर्वनामे लिंगानुसार वचनानुसार बदलतात ती पाठ करायचे. हा, आणि सर्वनाम नेहमी नावावरून ठरतं. नाम कुठलं आहे त्यावरून. आता ते चेतन होतं तर चेतन हा मुलगा आहे, मुलासाठी तो सर्वनाम असतं आहे की नाही? देवयानी मुलगी आहे, मुलीसाठी ती सर्वनाम असतं. हा, म्हणजे नामावरून शक्यतो सर्वनाम पाहायचं. इथं मीनू चिडली आणि तिथून तो निघून गेला. गेला इथं काय असता? गेला. म्हणजे हे आणि हे दोन्ही लक्षपूर्वक बघायचं आणि नंतरच सर्वनाम निवडायचं. लक्षात आलं? अभ्यासाने तुम्ही हे करू शकता. समजलं? धन्यवाद.
धन्यवाद.